मंडळी, आज आपण एकदम चवीला अप्रतिम अशी लापसी तयार करणार आहोत. मोकळी सुटसुटीत खूप छान लागते. या पद्धतीनेच करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. पाहू शकता तुम्ही, मस्त कलर वगैरे आलेला आहे आणि गरम गरम खायला घ्यायची, खूपच भारी लागते. तुम्ही एकदा या प्रकारे लापसी तयार केला तर नेहमीच तुम्ही याच प्रकारे करणार, एवढी भारी लागते. नमस्कार मंडळी, कसे असो? तर आज आपण पाहणार आहोत लापसी, मोकळी मोकळी एकदम सुटसुटीत आणि चवीला तर अप्रतिम. आणि वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम 1 चमचा आपण तूप घेऊया. यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत 2 मिनिटं फक्त. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. हे आता आपण तुपामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. लो फ्लेमवरच आपल्याला हे करायचं आहे. आता आपण हे व्यवस्थित काढून घेऊया एका डिशमध्ये. यामध्ये अजून 1 चमचा तूप घालूया. आता आपल्याला लापसी भाजून घ्यायची आहे, लापसी रवा. आता हे 5 ते 6 मिनिटं लो फ्लेमवर हा रवा भाजून घेऊया. ही लापसी तर मला खूप आवडते आणि लागते पण खूप छान. या प्रकारे करून पहा. वास पण खूप तुपाचा छान सुटलेला आहे. मंडळी, ते बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे गोल्डन ब्राऊन. आता ह्यामध्ये आपण आता गरम पाणी ॲड करणार आहोत. बाजूच्या गॅसवर मी गरम पाणी ठेवलं होतं. आपण हा एक बाऊल छोटं लापसी भरून घेतले होते, त्याप्रमाणे आपल्याला 3 ते 3.5 बाऊल पाणी ॲड करायचं आहे. पाणी गरमच ॲड करायचं आहे. तुम्ही बाऊल किंवा कप घेतलात त्या मेजरमेंटप्रमाणे एक बाऊल घेतलात तर 3 ते 3.5 बाऊल पाणी घालायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपण झाकण लावून ठेवूया. इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ घेऊ शकता, तुम्हाला जसं गोड हवं तसं. गुळाची लापसी तर खूपच छान लागते.
आता 3 मिनटं लो फ्लेमवर झाकण लावून ठेवूया, म्हणजे गूळ आणि लापसीचा रवा व्यवस्थित मिक्स होईल. 3 मिनटं इथे झालेली आहेत. आता यामध्ये 1 चमचा वेलची पावडर, 5 ते 6 म्हणजे 7 ते 8 केशरच्या काड्या होत्या, त्या मी 1 चमचा पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. ते केशरचं पाणी यामध्ये ॲड करूया. त्यामुळे कलर पण खूप छान येतो आणि चवीला पण खूप छान लागते लापसी. तर आता यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करूया, जे आपण फ्राय केले होते ते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला परत 2 मिनटं लो फ्लेमवर झाकण लावून ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. यावर आता आपण अर्धा चमचा तूप सोडूया. मस्त अशी लापशी तयार आहे. अजिबात तळाला लागलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. गरम गरम लापसी खायला घ्यायची, खूपच छान लागते. एकदा नक्की करून पहा या प्रकारे. रोज रोज आपल्याला तेच तेच नाश्ता किंवा शिरा खाऊन कंटाळा येतो, तेव्हा ही लापसी नक्की तयार करा. तुमच्या मुलांना आणि तुम्हाला नक्की खूपच आवडेल. किती मस्त दिसते बघा, असं वाटतंय गरम गरम खावीशी. लापसी ही गरम गरमच खायची, खूप छान लागते, खूप भारी लागते. मंडळी, एकदम सोपी रेसिपी आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. ही लापसी तुम्हाला खूप आवडेल, तुमच्या मुलांना पण. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. आता आपण भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.